नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana बंद होण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो. हो, तुम्हाला ऐकून धक्का बसणार आहे की मुख्यमंत्री ladki bahin yojana लवकरच बंद होण्याच्या मार्गावर आहे. मी असं का म्हणतोय? सप्टेंबर महिन्याची सर्वात मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आधी तुम्ही जे आपले सरकार सेवा केंद्रावर म्हणजे सी एस सीच्या माध्यमातून तुम्ही जे अर्ज भरले त्यात आता कालपासून म्हणजेच पाच तारखेपासून डायरेक्ट शासनाने आपले सरकार सेवा केंद्रांचे C S C log in बंद केलेले आहेत डायरेक्ट. म्हणजेच आता कोणत्याही आपले सरकार सेवा केंद्रावरून तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा नवीन लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरता येणार नाहीये. हो मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा कुठल्याही आपले सरकार सेवा केंद्रावरून तुम्हाला नवीन अर्ज भरता येणार नाही मित्रांनो. जर तुम्हाला नवीन अर्ज भरायचा आहे तर तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकांजवळ जाऊन तिथून आता अर्ज भरला जाणार आहे, म्हणजे त्यांच्या माध्यमातून तुम्हाला आता अर्ज भरावा लागणार आहे. कारण गेल्या महिन्यात जे सातारा जिल्ह्यात जे प्रकरण झालं मित्रांनो लाडकी बहीण योजनेत, त्यामुळे शासनाने हा महत्त्वाचं पाऊल उचललं आहे मित्रांनो. आणि तुम्ही लाईव्ह स्क्रीनवर बघू शकताय, मी तुम्हाला फेक सांगत नाहीये, लाईव्ह स्क्रीनवर बघू शकताय माझ्या सी एस सी I डीवरती हा नवीन अपडेट आलेला आहे मित्रांनो, बघू शकताय. For new registration please contact your anganwadi centre किंवा केंद्र. म्हणजेच तुम्हाला जर आता नवीन अर्ज जर भरायचा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन तिथून अर्ज भरावा लागणार आहे. आणि या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजेच मी जे तुम्हाला आधी सांगितलं की मुख्यमंत्री ladki bahin yojana बंद होण्याच्या मार्गावर आहे, तर ते का बंद होण्याच्या मार्गावर आहे मी असं का सांगतोय, तर शासनातर्फे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शासनातर्फे अपडेट आलेली की या महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. हो, या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात विधानसभेसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, म्हणजे निवडणुका जवळ आल्यामुळे आता तुम्हाला आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता वर्तवली जाते मित्रांनो. त्यामुळे अशात आचारसंहिता लागली तर तुमचे सर्व कामं ठप्प राहतील मित्रांनो. त्यासाठी सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही जर आताही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला नसेल तर तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकांजवळ जाऊन तिथून अर्ज भरा. आणि जर अर्ज आधीच भरलेला असेल, तुमचं बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर तुमच्या बँकेला जाऊन आधार कार्ड लिंक चेक करा. मला माहिती आहे की तुम्ही एक जुलैला फॉर्म भरलाय, काहींनी पंधरा जुलैला फॉर्म भरलाय, काहींनी ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलाय. सर्वांचे फॉर्म मंजूर सुद्धा झालेत, काहींचे पेंडिंग राहिले असतील तर ते काळजी करू नका. ज्यांचे अर्ज पेंडिंग राहिले ते आता मंजूर सुद्धा होणार आहेत, ते कुठं जाणार नाही आहेत, ते मंजूर सुद्धा होणार आहेत. त्यात जर काही क्युरी आढळली तर तुम्हाला परत ती क्युरी म्हणजेच ते काही प्रॉब्लेम असतील किंवा जे कागदपत्र कमी असतील ते कागदपत्र तुम्हाला पूर्तता केल्यानंतर म्हणजे त्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर केला जाणार आहे, बरोबर. तर अशा पद्धतीची ही नवीन अपडेट शासनातर्फे आलेली मित्रांनो. त्यामुळे माझं सर्वांना सांगणं आहे, जर तुमचा अर्ज मंजूर झाला आहे तरी काळजी करू नका, तुम्हाला पैसे येणारच आहे. फक्त तुम्हाला आधार कार्ड लिंक चेक करा मित्रांनो. हो, बँकेत जाऊन तुमचा आधार कार्डला बँक कोणती लिंक आहे ते चेक करून घ्या.
कारण तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्याच बँकेत ते पैसे जाणार आहेत. मागच्या आठवड्यात बरेच व्हिडिओ आपल्या लाडकी बहीण योजनेवर झाले आहेत, बरोबर. मी वारंवार सर्व व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते चेक करा, कारण बऱ्याचशा नागरिकांचे जिथं त्यांना माहिती नाही अशा ठिकाणी पैसे जात आहेत. त्यामुळे सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की खरंच तुम्ही जर लवकरात लवकर तुमच्या आधार कार्डला जी बँक आहे लिंक आहे ती चेक करा. मला कमेंट बॉक्समध्ये भरपूर आजपर्यंत प्रश्न आलेत की ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरला, माझून माझे अजून पैसे आले नाही आहेत, अर्ज मंजूर आहे, आधार कार्ड बँकेला सुद्धा लिंक आहे, शासन नुसतं फसवते. तर काळजी करू नका, येत्या दहा तारखेला शासनाची नवीन अपडेट आलेली आहे. दहा तारखेला जेवढेही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता ज्यांना एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये त्यांना साडेचार हजार रुपये आणि ज्यांना आधी तीन हजार रुपये मिळाले त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये पाठवले जात आहेत. त्यामुळे येत्या दहा तारखेच्या पुढे सर्वांच्या खात्यांमध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. फक्त तुमचं काम आधी सांगतोय, शासनाला दोष देऊ बसू नका. खरंच माझी सर्वांना विनंती आहे, शासनाला दोष देऊन काही फायदा होणार नाहीये, बरोबर. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या आधार कार्डला चेक करा. खरंच आधार कार्डच्या साईटवर जाऊन तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते चेक करा. त्या बँकेत तुमचं खातं कुठलं आहे, आपल्या चॅनलवर मागचा व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ बघा, त्या माध्यमातून तुम्हाला कळेल की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते तुम्ही कसं चेक करू शकता. या व्यतिरिक्त तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक दाखवेल तिचं नाव बघा. समजा एखाद्या वेळेस सेंट्रल बँक जर तुम्हाला लिंक दाखवली, एक्झाम्पल सांगतो तुम्हाला बघा, सेंट्रल बँक जर लिंक दाखवली तुमच्या जवळची जी समजा सेंट्रल बँकेचं खातं आहे तुमचं, बरोबर, तुमच्या आधार कार्डला सेंट्रल बँक लिंक दाखवते, बरोबर, तर तुमच्या एरियात सेंट्रल बँकेची जी शाखा असेल त्या शाखेत जा, तिथं जाऊन त्यांना तुमचं आधार कार्ड द्या आणि त्यांना सांगा की माझं कुठल्या बँकेत किंवा कुठल्या शाखेत माझं सेंट्रल बँकेचं खातं आहे मला माहिती नाही आहे, तर तुम्ही कृपया ट्रॅक करून म्हणजेच तुम्ही चेक करून मला सांगा की कुठल्या बँकेत किंवा कुठल्या शाखेमध्ये माझं अकाउंट आहे. आणि एकदा जर तुम्हाला माहीत झालं की तुमचं कुठल्या ब्रांचमध्ये किंवा कुठल्या शाखेत माझं खातं आहे तर त्या शाखेत जाऊन तिथं तुमचे आधार कार्ड घेऊन जा आणि त्या माध्यमातून तुमचं ते खातं चालू करून देतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा मिळतील. सोबतच मित्रांनो, जेवढेही काम असतील, नवीन अर्ज टाकायचे असतील दहा तारखेच्या आधी टाकून घ्या, खरं सांगतो तुम्हाला. आणि वीस तारखेच्या आधी म्हणजे साधारणतः शेवटच्या आठवड्यात जेव्हा आचारसंहिता लागेल त्यात तत्पूर्वी हे सर्व कामं आटपून घ्या. त्यानंतर तुम्हाला जर दहा तारखेला तुमचे पैसे आले नाही तर मला किंवा शासनाला कोणाला दोष देत बसू नका. खरं सांगतो तुम्हाला, लवकर तात्काळ जाऊन तुमच्या बँकेत आधार कार्ड लिंक करत न केलं नसेल तर त्वरित जाऊन तुमच्या बँकेत आधार लिंक करा आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तर शासनाला दोष देऊन किंवा मला दोष देऊन की तुम्ही नुसते सांगत बसताय की अर्ज मंजूर झाले तर असं करा, अर्ज मंजूर नाही झाले तर आधार लिंक करा, सर्व केलंय तरी पैसे येत नाहीये, तर सांगतोय तुम्हाला तिसरा हप्ता दहा तारखेच्या पुढे वाटप होतोय.
त्यामुळे सर्वांना हा सांगतोय, आणि जे की कमेंटमध्ये मला सांगता वारंवार की नुसता व्हिडिओ लांब करताय, तुम्ही या चुका करताय, तुमच्यासाठी एवढे व्हिडिओ बनवावे लागतात. वारंवार तुम्हाला सांगतो, मागच्या व्हिडिओमध्ये एवढं मी डिटेलमध्ये माहिती दिली, तुम्ही अर्धे व्हिडिओ बघितले आणि परत मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत बसले की माझा अर्ज मंजूर झाला आहे, आधार लिंक केले तरी पैसे आले नाही आहे. तर या चुका सुधरवा. आता तरी सांगतो सर्वांना, हात जोडून विनंती आहे की आता चुका सुधारा तुमच्या. नंतर काय होणार मित्रांनो, नंतर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही कुठेही गेले कोणी काही करू शकणार नाही, कारण आचारसंहिता लागल्यावर तुम्हाला माहिती कोणतंच काम तुमचं रेग्युलर होत नाही, बरोबर. त्यामुळे आता सर्वांना हात जोडून विनंती आहे, आता दहा तारखेपर्यंत मुदत आहे, तोपर्यंत आधार लिंक केलं नसेल तर त्वरित करा, चेक करा आधी आहे की नाही, आणि त्या माध्यमातून जर आधार लिंक केलं नसेल तर करून घ्या. आणि त्यानंतर सर्व तुमच्या सर्वांच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांचे पैसे येऊन जातील. दहा तारखेला सर्व लक्ष द्या मित्रांनो, अजूनही तुमचे पैसे आले नसतील काळजी करू नका, दहा तारखेला सर्व लाडक्या बहिणींचे पैसे येणार आहेत. ज्यांना एक रुपया मिळाला नाही त्यांना साडेचार हजार आणि ज्यांना आधी तीन हजार मिळाले त्यांना पंधराशे रुपये शासनातर्फे पाठवले जाणार आहे. त्यानंतर परत मला किंवा शासनाला ब्लेम करत बसू नका की माझे पैसे आले नाही, हे शासन नुसतं फसवते. त्यामुळे सर्वांना आत्ताच सांगणं आहे माझं की जे काही असेल ते आताच करून घ्या. तुमचं आधार कार्ड लिंक केलं नसेल तर करून घ्या, अर्ज नवीन भरला नसेल तर त्वरित तुमच्या अंगणवाडीत जाऊन तो अर्ज भरून टाका. आणि आता अंगणवाडीतून अर्ज भरल्यानंतर साधारणतः एक ते दोन दिवसात तुमचा अर्ज लगेच मंजूर सुद्धा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, बँकेचं पासबुक विसरू नका. बँकेचं पासबुक तुम्हाला आता नवीनमध्ये अपडेट करावंच लागणार आहे, म्हणजे टाकावं लागणार आहे. तर अशी मित्रांनो शासनातर्फे ही नवीन अपडेट आलेली मित्रांनो, त्यामुळे लवकरात लवकर ही राहिलेली सर्व पेंडिंग कामं करून घ्या आणि त्यानंतर दहा तारखेच्या पुढे तुम्हाला सर्वांच्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे येणं सुरू होईल. आणि सोबतच मित्रांनो, येणाऱ्या गणेशोत्सवासाठी सर्वांना पूर्ण महाराष्ट्र म्हणजेच आपला सर्व यूट्यूब परिवाराला माझ्यातर्फे गणेश चतुर्थीच्या सर्व मित्रपरिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा tech maharashtrian.